नमस्कार शेतकरी बांधवांनो व तसेच नवतरुणांनो, आमच्याकडे रेडी पापड व मसाले योग्य दरात मिळतील व तसेच घेतले पण जातील. मी तुकाराम पाटील. तर मित्रांनो, ज्या बांधवांना पापड उद्योग करायचा असेल त्यांनी आमच्याशी नक्कीच संपर्क साधावा. आज मी तुमच्यासाठी एक नवीन कन्सेप्ट घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, पापड उद्योग सुरू करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची मशिनरी घ्यायची गरज नाही. आपण पाहत असतो की बरेच बांधव पापड उद्योग करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर मशिनरी वगैरे खरेदी करतात. आणि मित्रांनो, ज्या प्रकारे आपण पाहतो की पापड उद्योग हा साधारणतः चार ते सहा महिने चालणारा बिझनेस आहे. मग मित्रांनो, चार ते सहा महिन्याकरता तुम्ही दोन तीन लाखाच्या मशिनरी घेता आणि त्या मशिनरी चार महिने काम केल्यानंतर पॉलिथिनच्या पेपरमध्ये झाकून ठेवता. तर त्यामध्ये मित्रांनो तुमचे खूप मोठे बँकेचे हप्ते किंवा बराच मोठा निधी हा अडकून पडतो. तर बांधवांनो, तुम्हाला कुठल्याही प्रकारचे मशीन न घेता अगदी दहा ते पंधरा हजारामध्ये तुम्ही पापड उद्योग सुरू करू शकता. तुम्ही जर आमच्यासारखा पॅटर्न वापरला तर मित्रांनो तुम्हाला खूप कमी खर्चामध्ये तुमचा पापड उद्योग सुरू करता येऊ शकतो. ज्या बांधवांना पापड उद्योग सुरू करायचा असेल त्यांनी आमच्या फार्मला नक्कीच भेट द्या किंवा आमच्याशी आमच्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधा. तुम्ही बघू शकता की आमचासुद्धा एक स्वतःचा छोटासा असा पापड उद्योग आहे. तर त्यामधून आम्ही चांगल्यापैकी चांगल्या प्रकारे रेव्हेन्यू हा जनरेट करतो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर पापड उद्योगविषयी काही माहिती लागली तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. साधारणतः नाचणीचे पापड जर म्हटले तर अडीचशे ते तीनशे रुपये किलोने विक्री होतात आणि नाचणी जर आपण बाजारात घ्यायला गेलो तर ती साधारणतः तीस रुपये किलोपासून ते चाळीस रुपये किलोपर्यंत मिळते. तीस रुपये किलो नाचणीचे पापड बनवून तुम्ही मार्केटमध्ये साधारणतः अडीचशे ते तीनशे रुपये किलोप्रमाणे विकू शकता. आणि मित्रांनो, आपल्याला बघत असतो की मशीनमेडपेक्षा हँडमेड पापडला मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. तरी मित्रांनो, पापड उद्योग व त्याबद्दल माहिती व तसेच मार्केटिंगची इत्यंभूत माहिती आमच्याकडे मिळेल. तसेच मसाला उद्योग यालासुद्धा मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. मसालासुद्धा तीनशे ते चारशे रुपये किलोप्रमाणे आपल्या घरात तयार होतो आणि तो मार्केटमध्ये सातशे ते आठशे किलोने सातशे ते आठशे रुपये किलोने विक्री होतो. तरी ज्या बांधवांना पापड उद्योग व मसाला उद्योगबद्दल माहिती हवी असेल त्यांनी आमच्याशी नक्कीच संपर्क साधावा. धन्यवाद.